स्वयंपाक बनवत असताना आपल्याला जर काही टिप्स आणि ट्रिक्स माहिती असतील तर नक्कीच आपला स्वयंपाक सुंदर बनतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही टिप्स बघणार आहोत ज्या आपल्या स्वयंपाकाला अतिरुचकर बनवतील. सर्वात पहिली टिप्स अशी आहे, जेव्हा आपण टोमॅटोची चटणी बनवतो, बऱ्याच जणांना टोमॅटोची चटणी आंबट आवडत नाही, पण जेव्हा टोमॅटोची चटणी खूप आंबट बनते अशा वेळी त्या टोमॅटोच्या चटणीमध्ये थोडेसे कच्चे टोमॅटोसुद्धा आपण मिक्स करायचे आहेत आणि थोडासा गूळ मिक्स करायचा आहे. याच्यामुळे आंबट, गोड आणि तिखट अशा अप्रतिम चवीची ही चटणी बनते. दुसरी गोष्ट आहे, को कधीही आपण कोणतीही डाळ जर कुकरला लावणार असाल तर ती पटकन शिजण्यासाठी अर्धा तास अगोदरच ती पाण्यामध्ये भिजवून ठेवा. डाळ भिजलेली असल्यामुळे पटकन शिजते. दुधी भोपळा भाजी बनवताना सर्वप्रथम ग्रेव्हींना न परता तेलामध्ये चिरलेला भोपळा नीट व्यवस्थित पाच मिनिटे झाकण ठेवून परतून घ्या. नंतरून बनवलेली हिरवी मिरची, शेंगदाण्याची ग्रेव्ही त्यामध्ये मिक्स करा. भोपळ्याची चव अप्रतिमच लागते. गुळपोळी आपण बनवतो. गुळपोळी बनवण्यासाठी गूळ फोडून किंवा पातळ करून घेण्यापेक्षा कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून हवा तेवढा गूळ टाकून कुकरमध्ये तीन शिट्ट्या काढून घ्या. गूळ लोण्यासारखा मऊ बनेल आणि गुळपोळी सर्व बाजूंनी पसरेल आणि फुटणार देखील नाही. वरणाची डाळ शिजवताना त्यामध्ये हिंग, हळद, कढीपत्त्याची पाने आणि चिमूटभर मीठ शिजताना टाका. वरण अतिशय चवदार होईल. लायटर बिघडलं असेल किंवा बंद झालं असेल तर ते एक तास उन्हामध्ये ठेवा, लायटर पुन्हा चालू होईल. मोठ्या तेलाच्या डब्यातून तेल ओतताना नेहमी सांडतं आणि असं होत असेल तर डब्याला वरच्या बाजूने अजून एक छोटंसं होल पाडा, त्यामुळे तेल ओतताना त्यातील हवा बाहेर पडण्यासाठी मदत होईल आणि तेल एकसारखं पडत राहील. गिरणीतून कोणतंही पीठ दळून आणल्यानंतर थंड झाल्यानंतरच ते डब्यामध्ये भरून ठेवा. गरम असल्यामुळे ती लवकर कवळते आणि कडवटसुद्धा बनतं. कांदे स्वस्त झाले असतील तर एकदम आणून त्याचे बारीक चिरून वाळवून ठेवा आणि बिर्याणी किंवा मसाले भात बनवण्या बनवायचा असेल त्यावेळेस झटपट तुम्ही त्याचा वापर करू शकता. डोसा किंवा तांदळाचं घावणं काढताना तव्याला चिकटत असेल तर कांदा कापून तेलामध्ये बुडवून तव्यावरती फिरवा, त्यामुळे झटपट डोसे निघतात. सध्याच्या काळात बऱ्याच जणांच्या लोका बऱ्याच जणांच्या घरामध्ये मुंग्यांची लाईन लागलेली असते, तर अशा वेळी चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ टाका, त्या आपोआप पळून जातात. दही लावण्यासाठी घरात काहीच विरजण नसेल तर दुधामध्ये थोडंसं लिंबू पिळून तुम्ही दही नक्की बनवू शकता. कच्चा केळी दीर्घकाळ टिकण्यासाठी थंड पाण्यामध्ये केळी बुडवून ठेवा. आठ ते दहा दिवस टवटवीत राहतात. फक्त दोन दिवसातून पाणी बदलावं. बटाटे जर जास्त प्रमाणात शिजले असतील तर दहा ते पंधरा मिनिटे फ्रीजरमध्ये ठेवा, बटाटे पुन्हा कडक बनतील. वरण बनवताना त्यामध्ये चिमूटभर कसुरी मेथी घाला, वरण अतिशय चवदार बनते. बिर्याणीला कांदा तळत असताना चिमूटभर साखर टाका, त्यामुळे कांदा कुरकुरीत तळून निघेल.
दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात सर्वप्रथम घोटभर पाणी टाका आणि नंतरून दूध ओता, त्यामुळे पातेलं खाली लागणार नाही. कोथिंबीर जास्त दिवस टिकण्यासाठी एखाद्या सुती कापडात गुंडाळून मग फ्रीजमध्ये ठेवा, जास्त दिवस टिकते. मीठ नेहमी काचेच्या बरणीमध्ये ठेवावे, स्टीलच्या किंवा धातूच्या भांड्यामध्ये ठेवल्यास त्याला लवकर छिद्रे पडतात. पनीरच्या ग्रेव्हीसाठी सुकं खोबरं बारीक किसून एक तास पाण्यामध्ये भिजत घाला, नंतरून त्याची ग्रेव्ही बनवा. चव अप्रतिम लागते आणि ग्रेव्हीसुद्धा घट्टसर बनते. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.